2 तासात भारत पाकिस्तानची आशिया कपची मॅच चालू होईल आणि ह्या मॅचबद्दल जास्त उत्सुकता दिसली नाही. पहलगाम हल्ला 6 महिन्यापूर्वी झाला. त्या हल्ल्यामध्ये पाक पुरस्कृत दहशतवाद्यांनी 28 निष्पाप भारतीय नागरिकांचा बळी घेतला. त्यामुळे ही मॅच बघू नका, ह्या मॅचवर बॉयकॉट करा असं ट्रेंडिंग चालू आहे ट्विटर, इंस्टाग्राम सगळीकडे. त्यामुळे ह्या मॅचबद्दल जास्त उत्सुकता दिसली नाही. त्यात संजय राऊत, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते, यांनी आज ट्विट केलं आहे, जे हॉटेल मालक असतील किंवा रेस्टॉरंट मालक असतील, जे ह्या मॅचचे लाईव्ह स्क्रीनिंग दाखवतील ते स्क्रीन फोडले जाईल शिवसेना स्टाईलनी. त्यामुळे भारत पाकिस्तानच्या आजच्या मॅच दरम्यान राडा होणं अपेक्षित आहे. नरेंद्र मोदी ज्यावेळेस पहलगाम हल्ला झाले होते त्यावेळेस म्हटले होते की पाकिस्तान के साथ भाई और बहनों कोई भी व्यवहार हम करेंगे नहीं, ना खून का ना पाणी का. आणि त्यानंतर त्यांनी सिंधू नदीमधील जे पाणी पाकिस्तानमध्ये वाहत होतं ते पाणी थांबवलं होतं. परंतु आज क्रिकेटचा ते सामना थांबवू शकत नाही. कुठेतरी नरेंद्र मोदी हतबल झालेले पाहायला भेटत आहेत पहिल्यांदाच, कारण याचं कारण स्पष्ट आहे की बीसीसीआयचे जे सर्वस्व आहेत जय शाह, हे गृहमंत्री अमित शाह यांचे पुत्र आहेत. त्यांची इच्छा आहे की ही मॅच व्हावी, कारण भारत पाकिस्तान मॅच झाल्यावर बीसीसीआय, आयसीसीआय सगळ्यांना करोडो रुपये भेटतात, कारण प्रेक्षेपण जास्त प्रमाणात होतं, जाहिरातीही जास्त भेटतात आणि तोच कुठेतरी आर्थिक फायदा व्हावं बीसीसीआयला तसंच पीसीबीला, आयसीसीला, सगळ्यांना. आणि त्यांचं हित जपण्यासाठीच नरेंद्र मोदी यांनी हा सामना होऊन दिला आहे. ते अडवू शकले असते की ही मॅच नाही व्हायची. याआधी नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानचं पाणी बंद केलं, तसंच पाकिस्तान गायकांना भारतामध्ये येऊन गाणं गायला सुद्धा बंदी आहे. परंतु आता पाकिस्तानसोबत क्रिकेटचा सामना खेळत आहे 6 महिन्यानंतरच. जर हा कालावधी कदाचित 6 वर्षानंतर असता किंवा 4 वर्षांनी असता तर लोकांनी एक वेळेस समजूनही घेतलं असतं, परंतु लोकांच्या भावना तीव्र दिसत आहेत. नरेंद्र मोदी हे काहीसे हतबल दिसत आहेत. काय वाटते तुम्हाला, भारत पाकिस्तान आजची जी मॅच आहे ती मॅच तुम्ही बघणार आहेत की नाही बघणार आहेत? बरेच क्रिकेट रसिक संभ्रम अवस्थेत आहे की मॅच बघायची की नाही बघायची. तुम्ही काय करणार आहात? कमेंट करा.